सो ये पहली बार अभी इंडिया में ये रेस होने वाला है, जिसमें 48 राइडर्स पूरे दुनिया से, पूरे वर्ल्ड में से आने वाले हैं पूना में. हमारा पहला रेस चालू होएगा पूना से, सेकेंड राउंड जाएगा अहमदाबाद and the third will be in Delhi. Poona में रेस होने वाला है बालेवाड़ी स्टेडियम में, जिसमें संडे को 5:30 ऑनवर्ड्स रेस होएगा. जिसको भी टिकट वगैरह कुछ भी चाहिए, it's all available on Book My Show online. So ये इवेंट शिव छत्रपति स्टेडियम में होने वाला है ऑन 28 जनवरी. राइडर्स पूरे वर्ल्ड में से आने वाले हैं, starting from America, Europe, Switzerland, Thailand, Sri Lankan and different parts of the world also. There are 6 franchisee teams जो इसमें पहले सीजन में पार्टिसिपेट करेंगे.
बरोबर. इंडियन सुपरक्रॉस रेसिंग लीग हा सुपरक्रॉस रेसिंग इव्हेंट आहे. It is ह्याचा आपल्याला सरकार मान्यता आहे ॲज अ स्पोर्ट. सो हा खेळ भरपूर वर्ष भारतात होत आलेला आहे, पण ह्याला एक वेगळा मार्ग दाखवण्याची कोशिश करतोय आम्ही की ज्यांनी आपल्या रायडर्स आणि आंतरराष्ट्रीय रायडर्सला आपण welcome करू शकतो. सो शिवछत्रपती स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स क्रीडा संकुल जी आहे म्हाळुंगे बालेवाडी, तिथे आपण ही स्पर्धा आयोजित करतोय 28 तारखेला, जो संडे आहे. पहिल्याच वेळेस इंडियामध्ये ह्या लेवलची स्पर्धा आयोजित केली जाते, जिथे आंतरराष्ट्रीय पार्टिसिपेंट्स पार्टिसिपेट करतील. त्यात आपले टॉप भारतातले सगळे नॅशनल लेवलचे रायडर्स येतील. सो सुपरक्रॉस हा स्पोर्ट आहे डर्ट बाईक रेसिंगचा, कॉम्पिटेटिव्ह स्पोर्ट आहे, लायसन्स सँक्शन स्पोर्ट आहे, फेडरेशनची मान्यता आहे ह्याला आणि हे कंट्रोल्ड ॲटमॉस्फिअरमध्ये होतं. सो जर कोणाला जर त्याच्यात जास्ती माहिती हवी असेल तर सिम्पली तुम्हाला भरपूर बाईक्स जम्प्स घेताना, टेक्निकल कोर्सवर, ट्रॅकवर जाताना आणि एकामेकांची रेस करताना.